काय कवे कैलासे असं जेव्हा सांगतात बसवेश्वर, त्यावेळेला बसवण्णाचा विचार हा समतेचा विचार आहे. बसवण्णाचा विचार हा सगळ्यांना एका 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 ओळीमध्ये मानणारा विचार आहे. पण काय केलं या लोकांनी? हे कोल्हापूर, कोल्हापूरच्या पंचक्रोशीतली माणसं तुम्ही प्रचंड पुरोगामी विचारांनी भारावलेली, बसवण्णाच्या विचारांनी, शाहू महाराजांच्या विचारांनी भारावलेली तुम्ही माणसं, पण काय विखारी प्रचार करतात? काय प्रचार चालू आहे भाजपचा? एकीकडे ते म्हणतात विश्वगुरु, अरे विश्वगुरु आहे तर विकासाच्या बाता मारा ना, काय विकास केला ते सांगा ना तुम्ही. का कुणाच्या खात्यात पंधरा लाख आले नाही? का दरवर्षी दोन कोटी पोरांना रोजगार मिळाला नाही? काय आहे इथल्या महिलांची अवस्था? मणिपूरमध्ये दोन माय मावल्या नागवल्या जातात, त्यावर चकार शब्द कुणी काढत नाही. बिल्किस बानूच्या आरोपींना पेढा भरवणारे हेच लोक असतात. आणि ॲथलेटिक्स खेळणाऱ्या आमच्या माय मावल्या जेव्हा भाजपचा खासदार ब्रिजभूषण सिंगवर लैंगिक शोषणाचे आरोप करतात त्यावेळेला तिची साधी एफ आय आर लिहून घेतली जात नाही. खासदार सुप्रिया सुळेंच्या बद्दल पब्लिक डोमेनमध्ये वाईट आणि वाह्यात पद्धतीनं बोलणारा यांचाच आमदार असतो. काल एक इथला आमदार माझ्याबद्दल काहीतरी वाह्यातपणे बोलला, राजेश क्षीरसागर, मला कोणीतरी चंक पाठवला. नाही, हे ह्यांना गद्दार शब्द कमी पडतोय हो. आपण आता वेळ कमी आहे म्हणून मी खूप फास्ट बोलायला लागले जरा. आता माझं काय झालंय, अठरा रीलचा पिक्चर मला दहा रीलमध्ये संपवायचं म्हणून फास्ट बोलायला लागले, लक्षात घ्या. मी एवढ्या स्पीडनं कधी बोलत नाही, पण वेळ कमी आहे माझ्याकडे. काय केलं या लोकांनी? महिलांना महिलांना सुरक्षितताच नाही राजे हो. महिलांकडे बघण्याचा सगळा दृष्टिकोन घाणेरडा करून टाकला. काय महिलांवर टिप्पण्या, काय महिलांबद्दल बोलतात, काय वाईट पद्धतीने कुचाळक्या करतात, हे ज्या पद्धतीने बोलतात तुम्ही विचार करा. जर खासदार सुप्रिया सुळेंबद्दल हे वाईट बोलू शकतात, माझ्याबद्दल एका आमदाराने टिप्पणी केली आणि मी पोलीस स्टेशनला गेले, एकाही पोलीस स्टेशनला माझी तक्रार लिहून घेतली नाही. जर मला आणि सुप्रिया सुळे यांना जर पोलीस जुमानत नाही तर गावखेड्यातल्या बांधावरच्या काम करणाऱ्या शेतकरी, कष्टकरी, आमच्या गरीब आया बहिणींची तक्रार हे काय लिहून घेतील? आणि पोलीस किती दबावात हो. अरे काल परवापर्यंत आपल्याकडे एखादा गुन्हा घडताना माणसं रात्रीच्या अंधारात गुन्हा घडायची, आता काय परिस्थिती आहे? अहो फेसबुक लाईव्हवर गोळ्या घालायली एकमेकांना माणसं, पोलीस स्टेशन मध्ये जाऊन गोळ्या घालायला लागली माणसं एकमेकांना. कल्याणचं प्रकरण आपण सगळ्यांनी बघितलं. काही पोलिसांचा धाक राहिला नाही. का पोलिसांचा धाक राहत नाही? एखादा नितेश राणे सारखा त्यांचा माणूस उठतो आणि तो सांगतो, ऐ काय करायचंय ते करून घ्या रे, आपला बाप सागर बंगल्यावर आहे. मला प्रश्न पडला, मला जेवढा माहिती आहे तेवढा नारायण भाऊ तर कणकवलीत राहतात, तरी मी म्हणलं काय काय सांगता येत नाही बाबा, पत्ता बदलला असला तर. बघितलं सागर बंगल्यावर कोण राहते तर देवा भाऊच.
नारायण भाऊच्या जीवाला काय वाटलं असेल, काय वाटलं असेल? काय नितेश राणेची भाषा आहे की एवढं सगळं बोलताना नितेश राणेला ज्या वेळेला तो वारंवार हिंदू मुस्लिम दंगलीची भाषा करतो, मुस्लिम समाजाबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि अभिनंदन केलं पाहिजे मुस्लिमांचं की त्यांच्या एवढ्या चिथावणीखोर भाषेला एकही मुसलमान बळी पडला नाही आणि दंगल होऊ दिली नाही. इथे कोल्हापूरमध्ये दंगल करायचा प्रयत्न केला पण शाहू महाराज स्वतः खाली उतरले आणि ती दंगल होऊ दिली नाही. अभिमान आहे या गोष्टींचा. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता काही नाही, एक ग्लास जास्त झालाय समजू शकतो, हे सवय आहे, काय हरकत नाही, ठीक आहे. आता ह्या सगळ्यांच्या मध्ये ते हिंदू मुस्लिम दंगल पसरवायचा प्रयत्न करतात. दादा हो, जेव्हा हिंदू मुस्लिम दंगल झाली नाही तेव्हा त्यांनी दुसरा खेळ सुरू केला. त्यांच्या लक्षात आलं की हिंदू मुस्लिम होऊच शकत नाही, मग काय करावं? मग त्यांनी मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटवायचा प्रयत्न केला. कालपर्यंत आमच्यातला मराठा साळी माळी कोळी तेली तांबोळी आतार बागवान सुतार लोहार कुंभार घिसाडी पारधी कैकाडी आम्ही सगळे जे गुन्ह्या गोविंदांना अठरा पगड जातीची माणसं एकत्र राहत होतो, एकमेकांकडे माणसं संशयानं बघायला लागली. कारण नसताना मराठा ओबीसी वाद हा फडणवीसांनी करून काढला. फडणवीस काही चाणक्य नाही, फडणवीस काही अभ्यासू माणूस नाही. अरे चाणक्य माणूस नेता घडवत असतो. आम्ही जर विचारलं की अरे बाळासाहेबांनी कुणाला घडवलं तर सांगू शकतो आपण, अनंतराव अडसूळ असतील, आढळराव पाटील असतील, चंद्रकांत खैरे असतील किंवा राज ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, या सगळ्या लोकांना कुणी घडवलं तर बाळासाहेबांनी घडवलं. पवार साहेबांनी कुणाला घडवलं? प्रफुल्ल पटेल असतील किंवा हसन मुश्रीफ असतील, अगदी त्यांच्या सकट, किंवा दादा असतील, अजित दादा असतील, या सगळ्यांना कुणी घडवलं? पवार साहेबांनी घडवलं. फडणवीसांनी कुणाला घडवलं? फडणवीसांनी माणसं घडवली नाही, फडणवीसांनी नेते घडवले नाही, फडणवीसांनी नेते चोरले. जे म्हणतात की अरे भाजपचा हा सगळी ऍडव्हर्टाईज आहे दादा हो, फुगा आहे फुगा, हा सगळा जाहिरातींचा फुगा आहे. यांना तमिळनाडूत कुणी एंट्री देत नाही, केरळमध्ये कुणी हिंग लावून विचारत नाही, तिकडे ममता बॅनर्जी पश्चिम बंगालमध्ये ताट देऊन लढत आहेत, तेजस्वी यादव शड्डू ठोकून उभा आहे, केजरीवालची भीती वाटते म्हणून त्यांना आत टाकले. आंध्र कर्नाटकची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे आणि महाराष्ट्रात खात्रीनं सांगते महाविकास आघाडी तीस प्लस आहे. मग असं सगळं असतानाही ते जेव्हा पंचेचाळीस पार म्हणतात, अरे जर भाजपला एवढी विश्वास असता स्वतःबद्दल तर भाजपने एवढे पक्ष का फोडले? आधी शिवसेना फोडली, त्याच्यातले चाळीस घेऊन गेले, त्याच्यात मान धैर्यशील मानेने पक्ष याचे काही नवलच नाही. अहो किती वेळा पक्ष बदलला आहे. निवेदित माने वहिनी असतील किंवा धैर्यशील माने असतील, पक्ष बदलण्यात सगळे पटाईत माणसं आहेत. ही एक नंबर पटाईत आहे, जिकडे भेळ तिकडे खेळ म्हणायचा कार्यक्रम आहे सगळा. ह्यांनी पक्ष बदलले, आधी शिवसेना फोडली, चाळीस माणसं फोडली, तरी फडणवीसांना कॉन्फिडन्स आला नाही की आपण भाजप जिंकू शकते महाराष्ट्रात. मग राष्ट्रवादी फोडली तरी कॉन्फिडन्स आला नाही की आपण जिंकू शकतो. मग काँग्रेस, मग अशोकाच्या झाडाला कमळाचं फुल, मग ते तेवढ्याला झालं नाही. काय गणित आहे बघा, काय गणित आहे. आठ जागा ज्याला मिळाल्या, ज्याला आठ जागा मिळाल्या त्याने त्याने अठ्ठेचाळीस जागाचा प्रचार करायचा. ज्याला चार जागा मिळाल्या त्याने बी अठ्ठेचाळीस, दादाला चार, अठ्ठेचाळीस जागाचा प्रचार करायचा. जानकर साहेबांना एकच जागा मिळाली, अठ्ठेचाळीस जागाचा प्रचार. आमच्या इंजिन दादाला तर एक बी जागा नाही. एवढं करून पण एवढं करून पण त्यांना कॉन्फिडन्स येत नाही की ते जिंकू शकतील आणि म्हणून मग ते माय माऊल्यांच्या मंगळसूत्रापर्यंत पोचतात. गलिच्छपणा आहे हा, अत्यंत गलिच्छपणा आहे की पंतप्रधान पदावरची व्यक्ती इतक्या वाईट आणि हिणकस भाषेमध्ये बोलते. पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीला आपली मर्यादा, आपला आब, आपला मान सन्मान आणि आपल्या पदाची प्रतिष्ठा राखता येत नाही. जे विकासावर बोलू शकत नाही, जे इथे रोजगार किती दिला त्यावर बोलत नाहीत, आरोग्य सेवांचं काय झालं ते बोलत नाही. राजा विचार करा, कोरोनाचा काळ चालू होता, कोरोनाच्या काळात सुद्धा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये इतके बल्कने मृत्यू झाले नाही जेवढे मृत्यू कोरोना उलटून गेल्यावर तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये झाले किंवा नांदेडमध्ये झाले किंवा संभाजीनगर घाटीमध्ये झाले. काय बोजवारा उडाला, कशावर बोलतील? आणि मग बोलायला जेव्हा यांच्याकडे काहीच मुद्दे नाहीत त्यावेळेला हे हिंदू मुस्लिमवर येतात. मग मुसलमान क्या है, वतन फरामोश है, और वतन परस्ती का सबूत तो मुसलमानों से क्या मांग रहे बेटा? और जो मुसलमान दिन में पांच बार इस वतन की मिट्टी को चूमता है, तुम उसे मांगते हो वतन परस्ती का प्रमाण? कळलं पाहिजे. आपण सगळे जर बसवण्णाचा विचार मानणारे असू तर आपल्याला समता कळले पाहिजे, समतामूलक समाज कळला पाहिजे. परंतु फडणवीसांनी आणि पर्यायाने भाजपने ते जाती धर्माचं विष इतकं पसरवलं, म्हणून ही निवडणूक गरजेची आहे की असल्या जातीवादी आणि धर्मांध विष पेरणाऱ्या लोकांना रोखायचं असेल तर सात तारखेला मशाल पेटवावी लागेल. ही गरजेची.